नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक वडीचा प्रकार दाखवणार आहे. बऱ्याचशा वड्या आपण बनवतो, त्याच्यातच हा एक प्रकार वेगळा प्रकार आहे, थोडासा वेगळा. त्याच्यामध्ये मी एक अशी एक गोष्ट घालणार आहे की त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपली जी वडी आहे ती खुसखुशीत होणार, त्यानंतर त्याची चव पण दुपटीनं वाढणार आणि ती पौष्टिकताही त्याची वाढणार आहे आणि घरातील सगळेजण ती अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाऊ शकतील अशी मी तुम्हाला आज वडी करून दाखवणार. तर त्याचं आपण आता साहित्य बघूया. आता आपण वडीचं साहित्य बघूया. इथे साधारण दोन वाटी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. सध्या मार्केटमध्ये कसं कोथिंबीर छान येते, तर कोथिंबीर घेताना कोवळी घ्यायची, म्हणजे जास्त जून ही अशी घ्यायची नाही आणि फुलं आलेली घ्यायची नाही, म्हणजे त्याची वडी कोवळी जर घेतली तर खूप छान मिळून येते आणि छान बनते वडी. आणि ती घे चिरताना बारीक चिरायची, तर तशी मी धुवून स्वच्छ करून बारीक चिरून घेतली. दोन अडीच वाट्या आहे कोथिंबीर. तर आता ह्याचं पुढचं आपण साहित्य बघूया. आता कोथिंबीर तुमची आहे त्याच्यापेक्षा पीठ कमी पाहिजे, म्हणजे वडीला आपल्या स्वाद येतो कोथिंबीरीचा. आणि पीठ जर जास्त झालं तर मग पिठाची वडी असंच लागतं ते, थोडीशी कोथिंबीर असेल तर. तर पीठ घालताना थोडंसं घाला, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद जास्त येईल. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ असेल तर घालू शकता, ज्यांच्या घरात असेल त्यांनी घालावं, पण मी घालणार आहे, माझ्याकडे आता तांदळाचं पीठही आहे, रोज असतं. आणि मी ह्याच्यामध्ये एक असं पीठ घालणार आहे की त्याने चव पण वाढते कोथिंबीरीच्या वडीची आणि ते शरीराला पौष्टिक पण आहे. तर ते आहे बाजरीचं पीठ. तर हे घालणार आहे मी पाव वाटी, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घातलं आहे आणि हे आपण पाव वाटी घातलं आहे. तर ह्याच्यात आता बाकीचं बघूया आपण. याने काय होतं, खुसखुशीत तर होतेच पण चव खूप छान लागते. जसं आपण प्रत्येक वडीमध्ये बेसन पीठ वापरतो, तर बेसन पिठाबरोबर जर बाजरीचं पीठ टाकलं तर खूप ह्याच्यामध्ये छान चव येते कोथिंबीर वडीमध्ये. ह्याच्यात मी ठेचलेला लसूण टाकते, कारण थोड्याशा कोथिंबीर वड्या आहेत. तुम्ही पेस्ट पण टाकू शकता जर तयार असेल तर, आणि तयार नसेल तर तुम्ही लगेच ठेचून लसूण घालू शकता. जे लसूण खात नाही त्यांनी नाही टाकला तरी चालेल, पण जे लसणाचा वापर करतात त्यांनी ह्याच्यामध्ये लसूण नक्की वापरा, त्याचा खूप छान स्वाद येतो वडीला. तर मी ठेचलेला लसूण टाकला आहे, साधारण चार पाच पाकळ्या आहेत. पाव चमचा ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकते, असेल तर टाका, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. तसंच आपण दोन चिमूट हिंग टाकतोय. सगळं पिठं टाकलीत, पोटांना पोटाला हलकंपणा वाटलं पाहिजे, जडपणा वाटला नाही पाहिजे, थोडासा हिंग टाकलाय. साधारण एक चमचा तीळ टाकलेत, तिळाचाही वापर आपण करू शकतो. एक चमचा लाल मिरची पावडर, कमी जास्त करू शकता. पाव चमचा घरातलाच मसाला, घरगुती आपला रोजच्या वापरातला गरम मसाला, चवीनुसार मीठ, हळद.
थोडंसं आपण सोडा टाकणार आहोत, दोन चिमूटभर, कारण बेसन पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, तर वड्या आहेत त्या आपल्या हलक्या झाल्या पाहिजे. फक्त दोन चिमूट पाहिजे आपल्याला, जास्त नको आहे. जास्त टाकलं तर वडी आहे ती तेलात विरघळू शकते, खूप खुसखुशीत होईल ती. आता आपण हे मिक्स करून घेऊया सगळं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी छान असं मळून घेते. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ह्या वेळेसच आपल्याला असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर होत नाही, जास्त पाणी झाल्यावर तुम्ही करायला गेले तर होणार नाही. कोथिंबीर जर कोवळी असेल तर असं होऊ शकतं आणि ती बारीक चिरलेली असेल तर. आपल्याला असं पाहिजे. आता आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, अगदी एवढंच पाहिजे असं आपल्याला पाहिजे वडीसाठी मिश्रण. म्हणजे ती वडी आहे ना ती हलकी होते. जर खूप पातळ झाली तर ती मऊ होते आणि खूप जर कमी झालं पाणी तर ती अशी फुलत नाही, घट्ट घट्ट होते. झालं आहे आपलं बॅटर तयार. आता काय आहे, kothimbir wadi आपण प्लेटमध्ये, चाळणीमध्ये, स्टीमरमध्ये करतोच, पण थोडंसं वेगळे पण आणलं तर घरातले पण आवडीने खातात, मुलं खातात. तर ह्यांना मी ग्रीस करून घेतलं आहे तेलाने. तर आपण वाटीला तेल लावून असं ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि ह्यांना आपण काय करायचं आहे, असं आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. मध्ये आपण थोडे टाकलेलेच आहेत, पण हे थोडे बाहेरून छान दिसतात. तर ह्यांना असे तेलावर ते चिटकून जातात. थोडेसे असे तीळ टाकून साईडला पण असे आपण घ्यायचे आहेत थोडेसे टाकून, आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे. सगळ्या वाटीमध्ये मी बॅटर टाकून घेतलं आहे, अर्धे अर्धेच ठेवलेले आहेत आपण. हे बघा, इथं मी एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट हे हे आपलं पदार्थ स्टीम करतो तेव्हा पाणी हे उकळतच पाहिजे, थंड पाण्यावर कधीही ठेवायचं नाही. तर ह्याच्यावर आता ही आता चाळण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक वाटी ठेवून घेऊया.
आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून साधारण बारा ते पंधरा मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचे. आणि ही वडी अगदी गरम गरम खायची असेल, त्याने नाही तळली नाही शालो फ्राय केली तरी चालते, गरम गरम छान लागते बिना तेलाची. ज्यांना तेलाशिवाय खायचे आहे ते अशी खाऊ शकतात, नाही तर मग तुम्ही फ्राय करून खाऊ शकता, शालो फ्राय करून खाऊ शकता, कुठल्याही एखाद्या चटणीबरोबर छान लागते. आता याला बरोबर पंधरा मिनटं झालीत, बारा किंवा पंधरा मिनटं द्यायचं. आता आपण झाकण काढून बघूया. बघा मस्त असे वरती आले आहेत बघा छान अगदी. आपण अगदी तळाला ठेवली होती, थोडंसं अर्ध्या वाटीपेक्षा कमी घातलं होतं, छान अगदी फुललेले आहेत बघा. आता याला काही चेक करायची गरज नाही, पंधरा मिनटं ठेवलं का छान होऊन जाते. आता मी गॅस बंद करते आणि याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, मग ते कट करायचे. kothimbir wadi थंड झालेली आहे, अगदी मस्त अशी छान थंड झाली. आता त्याला आपण खाली आपण तेल लावलेलंच आहे त्यामुळे ते येणार आहे, पण तरी आपण सुरी घालूया आणि त्याला काढून बघूया. बघा मस्त अशी निघून आली, छान अशी आपली kothimbir wadi तयार होते. तर अशा मी ह्या सगळ्या काढून घेते आता. ह्या आपण सुरीने, प्लेन सुरी पाहिजे कट करताना, कट करून घेऊया. मस्त अशा कट झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही गरम गरम असताना अशाच खाऊ शकता एखाद्या चटणीबरोबर, किंवा मग डीप फ्राय करून घ्या किंवा शालो फ्राय करून घ्या. आमच्याकडे गरम गरम खाल्ल्या जातात, पण आता मी तुम्हाला या शालो फ्राय करून दाखवते. दोन चमचे तेल टाकलेलं आहे, जास्त नाही. त्याच्यामध्ये आपण हे शालो फ्राय करून घेऊया. आता काय जास्त वेळ त्यांना तेलात ठेवायची गरज नाही. एका बाजूने झाले दोन मिनटं का लगेच आपल्याला पलटायचे. आपण पलटून घेऊया. दोन मिनटं झालेली आहेत, बघा मस्त झाले. इकडून आता दोन मिनटं झाले का लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे. अशा आपल्या झटपट होणाऱ्या कोथिंबीर वड्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चविष्ट अशा खुसखुशीत कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. अशा नक्की बाजरीचं पीठ घालून करून बघा, नक्की आवडतील. धन्यवाद. कोथिंबीर वड्या तयार आहेत.